3000च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये तुम्हाला शेरवानीचं कलेक्शन या ठिकाणी मिळत असतं. या ठिकाणी मेन्स वेअरचे पण आपल्याला टोटल कलेक्शन मिळतं. आपण पुढे येत आहे, म्हणजे की पुढे नाही तर लग्नाचा सीझन स्टार्ट झालेला आहे. तर लग्नाच्या सीझन मध्ये जसं 3 पीस असेल, 5 पीस असेल, कोटी असेल, शेरवानी असेल, शूटिंग शर्टिंग आहे, असे वेगवेगळे कलेक्शन जास्तीत जास्त लग्नाच्या सीझन मध्ये विकले जातात. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेरवानीचं कलेक्शन जे 3000च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळत आहे. आपल्या व्यवसायाचा जर वाढ करायचा असेल तर तुम्ही शेरवानीचं कलेक्शन ठेवा, ज्यामध्ये तुम्हाला 3000च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये शेरवानीचं कलेक्शन मिळतं आणि लग्नाच्या सीझन मध्ये हे जास्तीत जास्त विकलेही जातात आणि आपल्या दुकानाचा सेल सुद्धा वाढवणार आहे. ज्यामध्ये प्रॉपर तुम्हाला छोट्याशा मोतीचं यामध्ये काम केलेलं आहे आणि यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या सायझेस सुद्धा मिळत असतात. कलर भरपूर आहे. जर तुम्हाला व्हाईट हवं असेल तर व्हाईट सुद्धा घेऊ शकता. जसं तुम्ही बघू शकता शेरवानीच्या बॅक साईडला सुद्धा पूर्ण जे आहे एम्ब्रॉयडरीचं वर्क तुम्हाला मिळणार आहे. आता बाहेर तुम्ही जेव्हा घ्यायला जाता तेव्हा 15,000, 20,000, 25,000, कारण की ज्या दुकानदाराकडे तुम्ही जातात त्यांना माहिती असतं की शेरवानी यांना लागणारच आहे. मग ते लोक जे प्राइस सांगतात ती प्राइस मध्ये तुम्हाला घ्यावंच लागतं. पण या ठिकाणी तुम्हाला 3000च्या स्टार्टिंग प्राइस मध्ये शेरवानी मिळत असते. जसा हा दुपट्टा आहे शेरवानीचा, ज्यामध्ये गोल्डन कलर आहे आणि पूर्ण जे आहे मोतीचं स्टोन वर्क, जरकनचं काम यामध्ये मिळणार आहे. तुम्ही बघू शकता साईडला असं तुम्हाला क्रॉस मध्ये नेक पॅटर्न मिळणार आहे, यावर हँडवर्कचं काम मिळून जाणार आहे, त्यावर तुम्हाला दुपट्टा सुद्धा मिळणार आहे. म्हणजे की बऱ्याच कसं असतं ना, नवरदेवांना नवरीचा जसा लेहंगा असेल त्यांना प्रॉपर त्याच पद्धतीने शेरवानी मॅचिंग करायची असेल तर म्हणजे या ठिकाणी तुम्हाला कलर भरपूर मिळतात, डिझाईन्स भरपूर मिळतात. तर तुम्ही इथे आल्यानंतर होलसेल मधून घ्या आणि बाहेर जाऊन डबल ट्रिपल मार्जिन मध्ये सेल करा, कारण की आता लग्नाच्या सीझन मध्ये 3 पीस आहे, 5 पीस आहे, ब्लेझर आहेत, कोटी आहे, असे वेगवेगळे कलेक्शन जास्तीत जास्त सेल होणार आहेत. त्यामध्ये आपण दुसरं एक कलेक्शन बघणार आहोत. तो व्हाईट मध्ये तुम्हाला पिंक कलर कॉम्बिनेशनचं जे धाग्यांचं काम आहे ते मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला असं डबल शेड म्हणजे डबल मध्ये तुम्हाला ही जी आहे शेरवानी मिळणार आहे. तुम्ही बघू शकता कोटी टाईप यामध्ये दिलेला आहे आणि मधल्या साइड मध्ये छोटंसं जे आहे सिरोस्की वर्क मिळणार आहे आणि तुम्हाला असं कोटीचं पॅटर्न यामध्ये दिलेला आहे. खूप सुंदर या ठिकाणी शेरवाण्या खूप छान छान मिळतात, त्याची तुम्ही आरामात डबल मार्जिन मध्ये सेल करू शकता. कारण की सेल वाढवायचं म्हटलं की यामध्ये चांगल्या चांगल्या आपल्याला मार्जिन मिळते. समजा जर तुम्ही इथून 3000ची जी शेरवानी घेऊन गेले तर आरामात तुम्ही 8000 10,000 सेल करू शकता. तशाच पद्धतीने जशी क्वालिटी असेल त्या पद्धतीने तुम्हाला इथे रेंज सुद्धा मिळत असते. त्यानंतर आपण बघूया काहीतरी हटके आणि वेगळं कॉम्बिनेशन, ज्यामध्ये तुम्हाला जे आहे ना हँड मध्ये तुम्हाला प्रॉपर मोतीचा असा साईडला हार दिलेला आहे, नेटचा दुपट्टा येणार आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे, ज्यामध्ये नेटचा दुपट्टा तर येतोच येतो, पण ज्यावर तुम्हाला पूर्ण यामध्ये सिक्वेन्सचं तुम्हाला काम मिळणार आहे. तुम्ही बघू शकता खूप सुंदर यामध्ये शेरवानीचं कॉम्बिनेशन बनवलं आहे.
लुक तुम्हाला लक्षात येत असेल म्हणजे जे पण तुम्हाला कलेक्शन आवडत असेल ना त्याचा स्क्रीनशॉट घ्या, कारण की या ठिकाणी लिमिटेड स्टॉक असतात. जसा व्हिडिओ बघितला लगेच कॉल करा, कारण की लिमिटेड स्टॉक यासाठी असतात, कारण या ठिकाणी मोठमोठे व्यापारी येत असतात आणि आपल्या बिझनेसमध्ये हे नवीन कलेक्शन ऍड करतात. त्यामध्ये अजून एक कलेक्शन बघणार आहोत, खूप सुंदर. यामध्ये जे आहे दोन शेड, म्हणजे की दोन शेड मध्ये डिझाईन्स बनवलेली आहे आणि कॉलर पॅटर्न तुम्ही चेक करू शकता. कॉलरवर जे आहे पूर्ण मोतीचं भरगच्च डिझाईन्स यामध्ये बनवलेले आहे आणि यामध्ये तुम्हाला परफेक्ट साइजेस सुद्धा मिळतात. म्हणजे की कसं शेरवानीमध्ये साइजेस ठेवणं खूप गरजेचं आहे, कारण की जो नवरदेव असेल त्याला वेगवेगळ्या साइजेस येतील आणि तुमच्याकडे सुद्धा साईज डिझाईन पॅटर्नची डिमांड सुद्धा तेवढी होणार आहे. एक्झाम्पल तुम्ही चेक करू शकता, या ठिकाणी कस्टमर लाईव्ह पर्चेसिंग करत आहे, तर त्यांनी पर्चेसिंगची स्टार्टिंग केलेली आहे, ते चेक पण करत आहे आणि इथे आल्यानंतर तुम्हाला प्रॉपर सर्व्हिस सुद्धा दिली जाते. म्हणजे की जर तुम्हाला व्हिडिओ कॉलने मागवायचं असेल, ऑफलाईन यायचं असेल तरी हमखास तुम्ही या ठिकाणी या आणि पर्चेसिंग करा आणि आजच आपला व्यवसाय स्टार्ट करा. होलसेलमध्ये प्रत्येक जे प्रॉडक्ट आहे ते अजमेरा फॅशन तुम्हाला देतं. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.